नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिनांक एकोणतीस मे रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगानं परभणी शहरातील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिले आहेत. पोलीस स्थानक पूर्णा हद्दीतील झिरो फाटाकडून वसमत रोडने परभणी शहरात येणारी सर्व प्रकारची अवजड मालवाहू वाहने पोलीस स्थानक दैठणा हद्दीतील सिंगणापूर फाटा येथून परभणी शहरात येऊन जिंतूर आणि पाथरी रोड के किंवा वसमतकडे जाणारी सर्व प्रकारचे मालवाहू अवजड वाहने आणि जिंतूर आणि पाथरी रोडने येणारी वसमतकडे जाणारी सर्व प्रकारची अवजड वाहने एकोणतीस मे रोजी सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच्या कालावधीत सर्व प्रकारच्या अवजड मालवाहू वाहनांची रहदारी काही ठिकाणी वळविण्यात आली असून जड मालवाहू वाहनास परभणी शहरात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. दिनांक एकोणतीस मे रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वसमत रोडने परभणीकडे येणारी अवजड वाहने, मालवाहतूक करणारे ट्रक यांनाही प्रवेशबंदी घालण्यात येत आहे. पोलीस स्थानक पूर्णा हद्दीतील झिरो फाटा येथून वसमत रोडने परभणीकडे शहराकडे न येता ही वाहने चालकांनी त्यांची पर्यायी व्यवस्था मार्ग अर्थात झिरो फाटा, पूर्णा ताडकळस, शिंगणापूर फाटा मार्गे गंगाखेड आणि पाथरीकडे जाण्यासाठी वळण रस्त्याचा वापर करतील किंवा औंढा नागनाथ जिंतूर या मार्गे जिंतूर आणि जालना आणि तिथून पुढे जातील. एकोणतीस मे रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहापर्यंत अवजड वाहने पोलीस स्थानक मानवत हद्दीतील कोल्हावाडी येथून परभणी शहराकडे येऊन वसमत आणि नांदेडकडे जाणारी वाहने यांना प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी चारचाकी खाजगी आणि बस दुचाकी हे जुन्या कोर्टच्या बाजूला असलेल्या कस्तुरबा गांधी विद्यालय येथील मैदानात तसेच विष्णू जिनिंग येथील मैदानात उभी करावी. व्ही आय पी यांचा कन्वाय वसमत रोडने जाणार आणि येणार असल्यामुळे सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी आपली वाहने पार्किंग व्यतिरिक्त इतर वसमत रोडने कुठेही उभी करू नये. तसेच जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी होणाऱ्या सभेसाठी येणाऱ्या मार्गावरील दोन्ही बाजूने वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. हा रस्ता केवळ पायी येणे आणि जाण्यासाठी आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी वाहतूक व्यवस्थेचा वापर करून पार्किंग व्यवस्थेत आपली वाहने उभे करावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.